तर bdd chawl पुनर्विकास प्रकल्पांसाठी बांधलेल्या दोन पुनर्वसित इमारतींमधल्या पहिल्या टप्प्यातल्या नागरिकांना चावी देण्याचा कार्यक्रम आज पार पडला. मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये आदित्य ठाकरे यांना भाषणाची संधी न दिल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नाराजी व्यक्त करण्यात येते.
त्यांनी मान सन्मान दिला म्हणून आणि आम्ही पण देखील हा कार्यक्रम चांगला म्हणून आलो. पण एक गोष्ट आहे की आदित्यजींना पण देखील भाषण करायचं जर संधी जर लोकप्रतिनिधींनी स्थानिक जर या नात्याने मिळाली असती तर मला वाटते ते देखील या कार्यक्रमाला आले असतील. ते का आले नाही मी त्याच्याबद्दल बोलणं इच्छित नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला दिली असती तरी देखील झालं असेल, काय हरकत नाही. पण बघूया आता ज्यावेळी नायगावचा कार्यक्रम होईल त्यावेळी तिकडे त्या कार्यक्रमामध्ये त्यांची भूमिका काय राहणार आहेत. तर या सर्व गोष्टी आहेत.
नाही, आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून आमचं नाव नाही आहे. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये सगळं क्रेडिट काय हे आम्हीच केलं ते आम्हीच केलं हे कुठेतरी करण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा आहे.
Zee 24 Taas.